नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, ग्रो मोटिवेशन स्टोरीजमध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. आजचा विषय आहे पत्नीच्या या सवयींमुळे पतीची होते चिडचिड. असं म्हणतात, लग्नाचे लाडू खाणाऱ्याला पश्चाताप होतो, नाही खाल्ला तरी पश्चाताप होतो. म्हणून आपणच विचार करतो, अरे जेव्हा पश्चाताप करावा लागतो तेव्हा खाल्ल्यावर पश्चाताप का होत नाही? या नात्याबद्दलच्या म्हणी आपण खूप ऐकल्या आहेत, पण यात नवऱ्यांना काय आवडत नाही याबद्दल काही बोलले जात नाही. अनेकदा या नात्याच्या गोड गोष्टी ऐकायला मिळतात, ते काहीसे असे. ओला टॉवेल पुन्हा बेडवर ठेवलास, तू अजून आंघोळ केली नाहीस का? मग बाथरूममधून ओल्या चप्पल घालून खोलीभर फिरतोयस, गृहपाठ करायला लावला होता, स्वतः झोपी गेला. लग्नानंतर अनेकदा अनेक बदल होतात, अनेक गोष्टीही बदलतात. हा एकतर्फी कोन आहे, म्हणजे एकतर्फी कथा. वर दिलेल्या तक्रारीवरून महिलांनी असा अंदाज लावू नये की फक्त त्या अडचणीत आहेत, फक्त तीच त्रास सहन करत आहे, नवऱ्याच्या सवयींमुळे ती चिडते. त्यापेक्षा इथे आम्ही तुम्हाला चित्राची दुसरी बाजू दाखवणार आहोत. होय, आता आश्चर्यचकित होण्याची पाळी तुमची आहे भाऊ. बायकोच्या सवयींनी पतीही चिडतात, ते का होऊ शकत नाही? मी वकिली करत नाही, पण गरीब लोकसुद्धा माणसंच असतात ना? पतींना चिडणाऱ्या त्या सवयींबद्दल बोलूया. एक म्हणजे इतर स्त्रियांच्या स्तुतीचा राग येणे. दुसऱ्या स्त्रीची स्तुती केली का तिला राग येतो. ही गोष्ट नवऱ्याला फार खटकते. कारण जे सत्य आहे ते मान्य करायला काय हरकत आहे? पण नाही, दुसऱ्या स्त्रीची स्तुती केली का ती पत्नींना आवडत नाही. बायकांच्या चेहऱ्याचा रंगच बदलतो आणि मनात निर्माण होणारे संशयाचे बीज काही क्षणात थांबत नाही. अशा वेळी त्यांच्या संशयामुळे काही जण लगेच खोटे बोलू लागतात. उदाहरणार्थ, तुला माझ्यात काही गुण दिसत नाही, मी घरची कोंबडी आहे ना, म्हणूनच मला आदर नाही, दिवसभर बसून राहा, तर माझ्या स्तुतीसाठी दोन शब्दही तोंडातून निघाले नसते.
आणि भांडण सुरू होतात. पण त्याला एक सुगावासुद्धा नव्हता की त्याने अजाणपणी तिसऱ्या महायुद्धाला निमंत्रण दिलंय. आता हा कधीही न संपणारा विषय संपण्याची वाट पाहण्याशिवाय तुमच्याकडे दुसरा पर्याय उरला नाही. सहसा पुरुषांचा स्वभाव काही हरकत नाही असा असतो. प्रत्येक गोष्ट गांभीर्याने घेणे, विचारपूर्वक बोलणे, केस उपटणे हे त्यांच्या स्वभावात नाही. त्यामुळेच त्यांच्या बायकोच्या या सवयीमुळे त्यांना खूप चीड येते. दुसरं म्हणजे नवऱ्याला त्यांच्यापासून दूर ठेवणे हा बायका आपला हक्क मानतात. पती-पत्नीच्या नात्यात रोमॅन्सला प्रथम स्थान मिळते. शारीरिक संबंध ही या नात्याची नैसर्गिक गरजही म्हणता येईल. पण काय होतं, आपापसात भांडण झालं की ती दुसऱ्या बाजूला तोंड करून झोपायचं निश्चित करते. तर बहुतेक नवरे कितीही मोठे भांडण झाले तरी बोलणे थांबवत नाहीत आणि रोमॅन्सही करत नाहीत. खरे सांगायचे तर हेही व्हायला हवे का? नाती खूप जवळची असतात तेव्हा त्यांच्यात कम्युनिकेशन गॅप नसावी. बोलणे, आदर करणे, सहिष्णू करणे, कोस्चिंग करणे हे या नात्याचे जीवन आहे. ते प्रिय आहे. तो नसेल तर नातं कंटाळवाणं तर होणारच ना. पण भांडणाच्या वेळी न बोलणे आणि नवऱ्याला त्यांच्यापासून दूर ठेवणे हा बायका आपला हक्क मानतात आणि हा हक्क त्या पूर्ण अधिकार देऊन वापरतात. बायकोची ही सवय पतींना अजिबात आवडत नाही. बायकोच्या या कृतीने तो खूप चिडतो. तिसरं म्हणजे त्यांच्या वैयक्तिक वस्तूंशी छेडछाड करणे. या सगळ्या बायका प्रेमात असल्या तरी पण प्रेम दाखवण्याची ही पद्धत त्यांच्यासाठी जबरदस्त ठरते. आत्मीयता, मक्तेदारी, अशक्ती, काळजी दाखवण्यासाठी ती त्यांचे अभ्यासाचे टेबल साफ करते. कागदपत्रे, फाईल्स पॅक अप. कुठलाही कागद ठेवला असेल तर ती व्यवस्थित मांडते. इथे ट्विस्ट असा आहे की पाटी नावाच्या या प्रजातीचा स्वच्छतेशी अजिबात संबंध नाही. त्यामुळे या स्वच्छतेमुळे दुसऱ्याच क्षणी त्यांना त्यांच्या जागेवर सामान मिळत नाही तेव्हा घरात महाभारत सुरू होते. असे महाभारत ज्याला युद्धाचे रूप घेण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. हे टाळण्यासाठी तू तू मी मी पत्नीच्या या सवयीमुळे पती चिडतात. चौथं म्हणजे सतत बोलणे आणि प्रत्येक विषयावर बोलणे.
ही बायकांची खासियत आहे. अनेक वेळा बायका बोलायला लागतात मग कुठलाही विषय, मुद्दा असो न थांबता बोलतच राहतात. एवढा साठा कुठे शिल्लक आहे माहीत नाही. मी माझ्या मित्राला घरी सोडायला गेल्यावर गेटवर एक तास कधी निघून जातो ते मला कळतही नाही. डॉक्टरांना बघून या. कोणाच्यातरी लग्नाला जा. तिथे विषय काढा आणि समालोचन चालू करा. प्रत्येक गोष्टीचे दहा अर्थ असतात आणि त्या अर्थांना पन्नास उपाय असतात भाऊ. इतकं ऐकून घेण्याचा धीर कोणत्याही नवऱ्याला नाही. हो म्हणतात ना बिचारे अस्वस्थ होतात कारण तो स्वतः टू the point बोलण्यात विश्वास ठेवतो. पाचवं म्हणजे अनावश्यक बडबड. हा ग्लास इथे का सोडलास? पॉलिथिनशिवाय कचरा डस्टबिनमध्ये का टाकायचा? पुन्हा टॉवेल इथेच सोडला. तुझे बूट इथे का सोडलास? जर नवरा पांढरा शर्ट घालून ऑफिसला जायला तयार असेल तर मला विचारावं लागेल, आज का घातलास? आता नवऱ्याचा पारा इथेच सातव्या आकाशावर आहे. एक तर ऑफिसला जायला उशीर झालाय वर आता शर्ट बदलण्याचा त्रास. इतके वेगळे तर ही अक्काली सगळीकडे प्रत्येक गोष्टीवर थांबून नवऱ्याला खूप चिडवते. तर तुम्ही ते बदलले तर तुमच्या पतीला आनंद होईल. सहावं म्हणजे खरेदी, खरेदी आणि खरेदी. हा आम्हा बायकांची कमजोरी आहे भाऊ. चांगला मूड नाही, चला खरेदीला जाऊया. मूड चांगला आहे, चला खरेदीला जाऊया. भारी सवलत चालू आहे, चला खरेदीला जाऊ. तो प्रकार झाला आहे आता विनाकारण काहीतरी करायचं आहे म्हणून चला विंडो शॉपिंग करूया. विकलेल्या नवऱ्याने आता काय करावे? बाहेर काही सांगता येत नाही, मन बडबडते. विंडो शॉपिंग म्हणजे काय, कोणी असं का करतं? फक्त या संभ्रमात राहतात की खरेदी करा. एकतर करा की करू नका. पण ही विंडो शॉपिंग करण्यात वेळ का वाया घालवायचा? पण ही गोष्ट बायकांच्या समजण्याच्या पलीकडची आहे. इथेच नवऱ्यांची चिडचिड जन्म घेते. पतींना सुट्टीच्या दिवशी रिमोट हातात धरून टीव्हीसमोर झोपायला आवडते तर आमच्या बायकांसाठी हा दिवस तयार होऊन बाहेर पडण्याचा असतो. आमच्या नवऱ्यांना हीच गोष्ट आवडत नाही. यात आपण काय करावे?
तर ही होती महत्त्वपूर्ण माहिती. तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.